यानंतरची बातमी आहे संभाजीनगरमधून. संभाजीनगरच्या पैठणमध्ये आज आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ हा मोर्चा असेल. संतोष देशमुखांची मुलगी या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे आणि सोबतच मनोज जरांगे पाटील, सुरेश धस, बजरंग सोनावणे देखील उपस्थित राहणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हा मोर्चा असणार आहे आणि या ठिकाणी प्रमुख नेते मोर्चाला देखील आज संबोधित करणार आहेत. संभाजीनगरमध्ये आज मोर्चा असणार आहे आणि ह्या मोर्चाला सुरेश धस, बजरंग सोनावणे, मनोज जरांगे पाटील हे उपस्थित राहणार आहेत. दरम्यान मोर्चामध्ये कोण सहभागी होणार आहेत ते आपण जाणून घेऊयात. सरपंच संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख, आमदार सुरेश धस, खासदार बजरंग सोनावणे, मनोज जरांगे पाटील. देशमुखांच्या आरोपींवरती कठोर कारवाईची मागणी एकीकडे होऊ लागलेली असताना संभाजीनगरमध्ये आज आक्रोश मोर्चा निघणार आहे आणि या आक्रोश मोर्चामध्ये मनोज जरांगे पाटील, सुरेश धस, बजरंग सोनावणे हे देखील सहभागी होणार आहेत. वैभवी देशमुख, संतोष देशमुख यांची मुलगी ही देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. त्यामुळे आजचा आक्रोश मोर्चा कशा पद्धतीनं असेल याकडे देखील सर्वांचं लक्ष असणार आहे. आणि दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आतापर्यंत नेमकं काय काय घडलंय ते देखील आपण जाणून घेऊयात. 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांचं अपहरण करून खून झालं. धनंजय देशमुखांच्या तक्रारीवरून केस पोलीस ठाण्यामध्ये 6 जणांविरोधात गुन्हा दाखल झाला. 10 डिसेंबरला जयराम चाटे आणि महेश केदार या दोघांना अटक करण्यात आली. 11 डिसेंबरला स्थानिक गुन्हे शाखेकडून प्रतीक घुलेला पुण्यातील रांजणगावातून अटक करण्यात आली. 11 डिसेंबरला आमदार संदीप क्षीरसागर यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेऊन कराडवर आरोप केले. 11 डिसेंबरला कराड आणि विष्णू चाटे आणि सुदर्शन घुलेवरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला. 13 डिसेंबरला हत्या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात आला. 14 डिसेंबरला केस पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना सक्तीच्या रजेवरती पाठवण्यात आलं. 18 डिसेंबरला विष्णू चाटेला अटक झाली. 19 डिसेंबरला सरपंच देशमुखांचा शवविच्छेदनाचा अहवाल प्राप्त झाला.
21 डिसेंबरला मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली झाली. अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पाणकर यांच्याकडे अतिरिक्त पदभार देण्यात आलेला होता. 21 डिसेंबरला नवनीत कॉवत यांची पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली. 31 डिसेंबरला कराड पुण्यामध्ये सीआयडीला शरण आला आणि कोर्टाकडून 14 दिवसांची कोठडी आहे. 3 जानेवारीला आरोपींना पळून जाण्यास मदत केलेल्या डॉक्टर संभाजी वायबसे एसआयटीच्या ताब्यात आहे. 4 जानेवारीला सुदर्शन घुले, सुधीर सांगळेला पुण्यामधून पोलिसांनी अटक केली. संतोष देशमुखांचं लोकेशन देणाऱ्या सिद्धार्थ सोनवणेला देखील कल्याणमधून पोलिसांनी अटक केलं. आणखी एक आरोपी कृष्णा आंधळे अद्याप फरार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, बीड, परभणी, पुण्यानंतर आता संभाजीनगरमध्ये आज आक्रोश मोर्चा असणार आहे, ज्यामध्ये मनोज जरांगे पाटील असणार आहे, सुरेश धस, बजरंग सोनवणे आणि विविध सर्वपक्षीय नेत्यांचे देखील नेते या ठिकाणी संबोधित करणार आहेत. किती वाजता मोर्चाला सुरू होणार आहे आणि कशा पद्धतीने आजचा मोर्चा संभाजीनगरमध्ये आज आपल्याला पाहायला मिळेल?
नक्कीच जर बघितलं संतोष देशमुख हत्या प्रकरणी जे आहे संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता संपूर्ण सर्वपक्षीय जे आहे ते मूक मोर्चाचे आयोजन करण्यात येत आहे. तर आज पैठणमध्ये देखील आक्रोश मोर्चाचं जे आहे ते आयोजन करण्यात आलं आणि या मोर्चासाठी देशमुख कुटुंब सुद्धा उपस्थित असणार आहे. सर्व पक्षीय नेते यासाठी असणार आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील असतील, सुरेश धस आमदार संदीप क्षीरसागर, खासदार बजरंग सोनवणेसह खासदार संदीपान भुमरे देखील यांची देखील उपस्थिती जी आहे ती आक्रोश मोर्चासाठी असणार आहे. आणि पैठणमध्ये सकाळी 11 वाजता या मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि या मोर्चामधून जे आहे ते आता देशमुख कुटुंबाला जे आहे ते न्याय मागवले जाणार आहे. या ठिकाणून छत्रपती संभाजीनगर छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापाशी जे आहे ते या मोर्चाचा समारोप होणार आहे. आणि या तब्बल 1 किलोमीटर जे आहे ते या मोर्चामध्ये संपूर्ण मोर्चेकरी जे आहे ते त्यामध्ये येणार आहे. त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरच्या ग्रामीण भागामधून देखील आता पैठण शहरामध्ये जे आहे ते आता संपूर्ण मोर्चेकरी जे आहे ते या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. त्यामुळे आता संतोष देशमुख यांना न्याय मिळावे यासाठी संपूर्ण नागरिक जे आहे ते सतर्क झाल्याचे पाहायला मिळतात. ठिकठिकाणी मोर्चाचं आयोजन करण्यात येत आहे. त्या मोर्चाला मोठा प्रतिसाद जो आहे तो देखील दिला जात आहे. आज पैठण शहरामध्ये आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आणि या मोर्चासाठी आता पोलिसांकडून देखील तगडा बंदोबस्त जो आहे तो लावण्यात आला आहे. DYSP अधिकारी देखील या मोर्चासाठी जे आहे ते बंदोबस्तमध्ये आहे आणि तब्बल 100हून अधिक कर्मचारी पोलीस अधिकारी जे आहे ते या मोर्चामध्ये असणार आहे. तब्बल 30 ते 35 हजारापेक्षा अधिक नागरिक जे आहे त्या मोर्चामध्ये सहभागी होणार असल्याचा माहिती जी आहे ती सूत्रांनी दिली आहे. आणि देशमुख कुटुंबाला न्याय मिळावा अशी मागणी आता या मोर्चातून होणार आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख यांच्या कुटुंबातील एक व्यक्ती सरकारी नोकरीत घ्यावे, संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला शासकीय निधी द्यावी अशी मागणी आता या मोर्चातून होणार आहे. त्यामुळे संतोष देशमुख यांच्या हत्येतील जे आरोपी आहेत ते आता CIDच्या कस्टडीमध्ये आहेत. त्या आरोपींना तात्काळ ते फाशीची शिक्षा द्यावी, त्यांचं प्रकरण जे आहे ते फास्टॅग कोर्टात चालावं आणि उज्ज्वल निकम यांच्या वकिलांकडे यांची केस जी आहे ती सोपवावी यासाठी सुरेश धस यांनी मुख्यमंत्र्यांची भेट देखील घेतली होती. त्यामुळे सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, हे सुरुवातीपासूनच जर पाहिलं संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये असणाऱ्या आरोपींना कडक शिक्षा व्हावी यासाठी मोर्चामध्ये सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले होते. उद्या देखील जालन्यामध्ये जे आहे ते आता मूक मोर्चाचं आयोजन करण्यात येणार आहे आणि यासाठी स्वतः छत्रपती संभाजीराजे देखील उपस्थित राहणार आहे. आज देखील संभाजीराजे जे आहे ते पैठणच्या मोर्चामध्ये सहभागी असणार आहे. वाल्मिक कराड असतील, धनंजय मुंडे असतील यांच्यावरती जे आहे ते आता आरोप या मोर्चामधून करण्यात येत आहे. तर धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावे अशी मागणी जी आहे ती मोर्चातून करण्यात आली आपल्याला पाहायला मिळतं. असं परभणी असेल, पुणे असेल या ठिकाणाहून जे आहे धनंजय मुंडेवरती आरोप प्रत्यारोप झाल्याचे पाहायला मिळत होते.
अगदी
मात्र धनंजय मुंडेंची प्रतिक्रिया जी आहे ती देखील समोर आल्याची आपल्याला पाहायला मिळाली होती. संतोष देशमुख यांच्या हत्येतील जे आरोप आहेत त्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी देखील धनंजय मुंडे यांनी केली होती.
अगदी त्यामुळे आरोप प्रत्यारोप एकीकडे होताना पाहायला मिळतोय, मात्र दुसरीकडे आक्रोश मोर्चा देखील आपल्याला पाहायला मिळत आहे.
मात्र यामध्ये जर पाहिलं गेलं आपण तर धनंजय मुंडे यांच्या निकटवर्ती असणारे वाल्मिक कराड यांना 302च्या गुन्ह्यामध्ये दाखल करावे, घ्यावे, समावेश करावे, त्यांना खंडणीचा गुन्ह्यामध्ये जो आहे तो चौकशी करून आता त्यांना संतोष देशमुख यांचे प्रकरणी देखील आरोपी करावे अशी मागणी आता या मोर्चातून होणार आहे.
या मोर्चावरती आपलं लक्ष असणारच आहे. मनोज जरांगे पाटील आणि इतर नेते देखील
तेजस.
अगदी त्यामुळे ह्या मोर्चाकडे आपलं लक्ष असणारच आहे. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.